श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये आकर्षण ठरणारा हा बैल आपण या ठिकाणी बघू शकतो. जत तालुक्यातल्या उमराणी येथून आलेला आहे. चार वर्षाचा अ, हा हे खोंड आहे, बैल आहे. अ, जवळपास याची चाळीस लाख रुपये किंमत याला आलेली आहे, मागणी आहे. आपण बघू शकता. अ, साधारण हे मालक पण आहेत. काय नाव आपलं? अ,
माझं नाव विद्यानंद आवटी.
हां, कृषी प्रदर्शनात तुम्ही बैल आणलेला आहे, काय वैशिष्ट्य आहे याचं? किती लांबी, रुंदी, उंची आहे?
जवळपास उंची म्हणलं ते साडेसहा फूट आणि लांबी म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो साडेनऊ ते दहा फुटाच्या लांबी त्याची.
हं.
आणि बैल एकदम देखणा पण देखणा आहे, शांत स्वभावाचा आहे आणि कोसा खिलार जातीमध्ये एकदम टॉपचा वळू आहे.
हं. काय किती याला सांभाळण्यासाठी काय खर्च लागतो, किती खर्च येतो याला?
रोजचं तरी कमीत कमी म्हणलं तरी दोन हजार रुपये खर्च येतो आहे.
काय काय खुराक असतो याला, कसं कसं
खुराक शेंगपेंड असते, सहा प्रकारचं धान्य मिळून दळून आम्ही त्याला त्या भरड्यामध्ये मिक्स करून चारतो रोज दोन टाईम.
काय कुठले कुठले धान्य असते सहा प्रकारचे?
वैरण असते, गहू असते, गहू, मका, ज्वारी, तांदूळ, हरभरा, परत सातू असते.
हं.
हे सगळे मी मिक्स करून दळून आणतो आम्ही आणि शेंगपेंड भिजवून ठेवून त्यामध्ये मिक्स करून घालतो. आणि करडईचं तेल असते, दूध असते, अंडी असतात रोजचे.
साधारण दररोजचा खर्च याला किती येतोय?
दोन हजार रुपये, दोन दोन हां अठराशे दोन हजार रुपये खर्च येतो रोजचा.
दोन हजार रुपये. हां, काय केव्हापासून तुम्ही हे असे अ, स्वरूपाचे म, हे करताय, म्हणजे अ, सांभाळताय?
मी
तुम्हाला हे शौक कधीपासून लागलेला आहे? अ,
मी लहानपणापासून लहानपण जेव्हा जन्म झाला तेव्हापासून वडिलांना पण ला नाद आहे.
हं.
वडील पण खिलारशिवाय राहू शकत नाही. आर्मी रिटायर आहेत तरी पण खिलारशिवाय त्यांना पर्याय नाही.
बरं बरं.
त्यांच्यामुळं आमचे तिघा म्हणजे आम्ही तिघं भाऊ, तर आम्ही तिघा भावांना सुद्धा त्या परंपरा आम्ही चालवत आलो आहे.
हं.
खिलारशिवाय पर्याय नाही म्हणून नाही का लोकांना पण तरुण पिढीला एक विनंती करतो, बाबा खिलार घरात एक पाळा तुम्ही, कारण जर्सी वगैरे आहे रोजचं घर चालवण्यासाठी, पण खिलार एक हौससाठी खिलार पाळायलाच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी.
हं, हं. अगदी हाऊससाठी खिलार पाळा म्हणताय, मात्र याच्यातून उत्पन्न कशा स्वरूपाचं मिळतंय, कसं उत्पन्न आहे तुम्हाला?
आत्ता तुम्ही मला सांगा, जर आपण एक एच एफ गाय घेतली, दिवसा तो तुम्हाला जर वीस लिटर दूध दिला, जर सात आठशे रुपये त्याचं जर रोजचं तुमचं जर इन्कम येत असेल, तो वर्षात नाही साठ सत्तर रुपये इन्कम झालं तुमचं रोज. आणि असल्या जर टॉपचं ओळ जर तुम्ही पैदास करून घेतला तर दोन ते तीन महिन्यात वासरू तुमचं लाखाभराने विकलं म्हणजे. आणि खिलार आणि याच्यामध्ये हेच प्रकार फरक आहे की खिलार म्हणजे की लो मेंटेनन्स, त्याला काही खर्च नाही, कधी इंजेक्शन लागत नाही, काय नाही. आणि एच एफ जर तुम्ही वापरायला लागले तर त्याला रोजचं ते डॉक्टरांशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि खिलारचं दूध वापरले का नाही, आता सध्या जे लहान मुलं वगैरे आहेत त्यांच्यासाठी पोषक आहे ते. एच एफचं दूध तुम्ही शेतकरी घरात दूध काढतो आणि बाहेर जाऊन ठेवतो, कॅन बाहेर बाहेरच्या बाहेर डेअरीला जातं ते. शेतकरी खेडेगावात तर ते दूध वापरत नाही, ते दूध जाते पूर्ण शहरामध्ये. शहरातल्या लोकांना माहीत नसतं बाबा एच एफचं काय प्रॉब्लेम होते म्हणून. ते आता सध्या तर तुमच्या डोळ्यासमोर आहेच, लोकांचं ते जे वय वय वयात पण घट होत चालले त्या दुधामुळे आता सध्या.
प्रदर्शनाला कुठं कुठं मागणी येते तुम्हाला, कसं जातं आणि काय उत्पन्न मिळतं त्याच्यातून तुम्हाला?
प्रदर्शनामध्ये आम्ही जातो कसं ते आपला हा ओळ आहे त्याच्यापासून पैदास करून यासाठी जास्तीत जास्त ॲडव्हर्टाइजमेंटसाठी जातो आपण.
आणि हे सिद्धेश्वर जे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे त्या कृषी प्रदर्शनामध्ये आम्हाला आमंत्रित केले, बाबा तुमचं बैल चांगला आहे, आमच्या आमच्या विभागातले लोकं पण बघतील तर घेऊन या म्हणल्यावर त्यांच्या रिक्वेस्ट केल्यामुळे आम्ही घेऊन आलेलो बैल.
ह्याचं उत्पन्न कसं आहे? म्हणजे आता तुम्ही खर्च दोन हजार रुपये दररोजचा, हा खर्च निघतो का याच्या उत्पन्नातून? काय मिळकत आहे?
हां, रोजचं त्याला आम्ही एका गाई ब्रिडिंगसाठी दोन हजार रुपये खर्च आहे, दोन हजार रुपये घेतो शेतकऱ्यांकडनं. असे रोजचे पाच ते सहा गाय काढतो, जर रोज ते दहा ते बारा हजार रुपये त्याचं इन्कम निघते. महिना नाही मला तीन सव्वा सव्वा तीन लाख रुपये इन्कम इन्कम होतं याच्याकडून.
काय एकंदरीत अ, लोकांना आव्हान कराल बाबा, शेतकऱ्यांना वगैरे काय बैल?
शेतकरी भले त्यांच्या घरात दहा एच एफ गाय असू द्या, दहा म्हशी असू द्या, पण प्रत्येकाच्या घरात एक खिलार पाळलंच पाहिजे. खिलार असले की बाबा सकाळी उठून जर त्याचं तोंड बघितलं ना, आपलं मन प्रसन्न होतं, बाबा त्यात खुश आहे. आता मी जर स एच एफ गाय पाळलं असतं तुम्ही मला कोणी विचारलं नसते. हा एक ओळे म्हणून मला जवळपास कालच्यापासून जवळ दहा बारा जण माझे व्हिडिओ करून घेतले. जर हात नसला तर मला कोण विचारलं नसतं. माझ्याजवळ जर पन्नास लाखाची गाडी असली तर मला कोण विचारत नाही, पण हा बैल आहे म्हणून मला असं आता करोडो लोकं मला ओळखायला लागलेत आता सध्या.
दिवसेंदिवस खिलारचे अ, जे पैदास आहे कमी होते, मात्र अशा याच्याकडे व- वळून अ, वळू पाळून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देखील तुम्हाला आणि पब्लिसिटी देखील या ठिकाणी मिळू शकते, असं आव्हान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.